मला बोलला पुण्याला जायचं आणि शोरूममध्ये आणलाय. हा पुन्हा पुन्हा करताय.
ज्या ज्या दिवशी गाडी बुक केली त्या दिवशी मी पहिला ह्याला सांगितलं की भाई दहा तारखेला बाहेर जायचं, पुण्याला जायचं आहे. तिकडे गाडीवरती ही जी पट्टी आहे ना ती उचलून बघ.
नाव बघितलं ना तिथं आता बेकार खुश झालं. आता बाईनी खोटा बोललाय आणि इथं आणलाय. एक Suprise दिलाय की गाडी घेते. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मी तुमचा मित्र LaliT PaTiL तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. एक नवीन अनप्लॅन ट्रिप आणि अनप्लॅन प्लेसवर जायचं आहे. मला काय नाही माहिती. आपल्या संगत आहे यश.
अननोन ट्रिप आहे, माहीत नाही काय कुठे चाललोय.
<laughs>
आता फ्रँकी खायला थांबलोय, भूक लागली होती म्हणून.
हा, भूक लागले म्हणून. फक्त मला एवढा माहिती आहे की फक्त पुण्याला जायचं, पण पुण्याला कुठं जायचं आहे मला काय नाही माहिती. ह्याला माहिती सर्व.
प्लेस पण नाही माहीत आणि काय आहे ते पण नाही माहीत. पुढे बघत राहा.
बघत ना पुढे मजा येईल. ही ट्रिप एन्जॉय करायची आहे बस. जाऊन येऊन यायचं आहे, पण एन्जॉय करत जायचं, एन्जॉय करत जायचं आहे. तर काहीतरी खाऊया पहिला.
समोर सुझुकीचा शोरूम आहे. फ्रँकी खाऊन झाल्यावर ना माझी आतमध्ये फेवरेट बाईक उभी आहे, ती जरा जाऊन आम्ही चेक करून येणार.
हा ते तर आहे रे. समोर सुझुकी आहे. ॲक्च्युली याला लय टायमापासून गाडी पण घ्यायची होती आणि ती सुझुकीची गाडी ती काय ती ती V Strom V Strom हा पूर्ण याला डिटेल आहे माहिती.
V-Strom S X two fifty
आणि ती याची गाडी याला घ्यायची होती, बट ते बोलतात ना की काय कारणापुरतं नाही घेतली.
माझी ड्रीम बाईक आहे.
नंतर आता पुढे जाऊन तो घेल, मला माहिती आहे घेल तो, पण आता नाही. आता सध्या जाऊन आपण बघूया रिटर्न ती आतमध्ये जाऊन.
तर जाऊन फक्त जाऊन डिटेल्स काढणार, प्राइस वगैरे रिटर्न रिटर्न
रिटर्न डिटेल, अरे रिटर्न डिटेल डिटेल काढून जीव निघाला भाई. गेले चार का पाच महिने डिटेलच काढतो नुसते आपण.
मी हा गेल्या पाच महिन्यामध्ये मी आता ह्या शोरूम मध्ये, हा शोरूम नवीन आहे माझ्यासाठी, पण ह्या शोरूम मध्ये ऑलरेडी एकदा येऊन गेलोय. इकडचे जे स्टाफ मेंबर्स आहेत ते ओळखीचेच आहेत.
हम्म
आणि आतापर्यंत नाही नाही बोललात तरी मी जवळजवळ तीस ते चाळीस वेळा वेगवेगळ्या शोरूम मध्ये जाऊन डिटेल्स काढून आलो त्याच गाडीची.
बघा भाई, म्हणजे गाडीचा एवढा प्रेम आहे ना की तीस चाळीस डिटेल काढले, तीस चाळीस वेळेला ते पण.
Almost almost A to Z गोष्टी मला माहिती आहेत, किती सीसी आहे, काय आहे, काय फीचर्स आहेत सर्व.
फक्त घ्यायची खोटी आहे बस.
हा फक्त जायचं, कॅश द्यायची आणि घेऊन यायची आहे.
<laughs> हा एवढाच बाकी आहे. येईल तोही दिवस येईल लवकरच येईल. देवाची इच्छा असेल तर लवकरच येईल तो पण. त्यासाठी मेहनत चालू आहे, प्रॉपर मेहनत चालू आहे. तर आता कायला खाऊया चांगला. फ्रँकी घेतले दोन. इथं फ्रँकी घेऊया सर, कधी शिजल माहीत नाही, ते घेऊ आता.
कधी शिजतायत काय माहित.
आता झालंय मस्तपैकी खाऊन, फक्त टिश्यू आलाय. आता जाऊया आतमध्ये जरासा बघायला, बक्षीस करूया.
कधी करूया
मी तर काय बक्षीस नाही करणार नाही, कारण वैताग आलाय मला त्याचा. कारण की भाई एवढा लांब जायचं आहे बोललाय भाई, आणि अजून हा इथंच मला कंटाळा आलाय भाई. मला समजत नाही आता लेट नाही. मला काय बोललं माहितीये, लवकर निघ लवकर निघ, जेवून दिला नाही भावाने. हा डोका एवढा फिरला ना, जाऊ दे बोललो, लांब चाललं म्हणून काय बोलत नाही.
मित्रांनो, मला थोडं थोडं डाऊट येतं की या बाईनी शोरूममध्ये आणलाय मला खरं. मला बोललं पुण्याला जायचं आणि शोरूममध्ये आणलाय. मला थोडं थोडं डाऊट येतं की भाऊ गाडी घेते आणि खरं आहे की नाही, कारण की माझी पण आता हार्टबीट फास्ट होत आहे. पण मी तर लय खुश होईन जर घेतली ना आज गाडी. बघू, माझी हार्ट बीटिंग आता लिटरली पूर्ण फास्ट होत आहे. आणि ही गाडी घेणं बोलणं म्हणजे तर ड्रीम बाईक आहे त्याची. मी तर लय खुश आहे गाड्यांबद्दल बोललं तर मी तर लय खुश होतो गाड्यांबद्दल बघायला गेलो तर. ही ती गाडी आहे जी आपल्या भावाची ड्रीम बाईक आहे आणि घ्यायचा त्याचा प्लॅनिंग चाललेला. घेऊ पण एक दिवशी तरी घेईल तो, एवढा नक्की आहे. आईची हाय ड्रीम बाईक आहे, आपली पण आहे रे, पण आपण टाइम आपल्याला थोडा अजून घ्यायला काहीतरी घेऊ, ही किंवा दुसरी कोणती तरी एक घेऊ. आहे आपला पण जरासा, आपले पण स्वप्न खूप मोठे आहे. आईच्या गावात लयच मोठे झाले वाटतं स्वप्न आता. <laughs> सर्व काय पडायला लागला. आहेत लय सारे स्वप्न आहेत, त्यातलं बाईक पण एक स्वप्न आहे की घ्यायचं आहे करून बघू.
चला, खूप सस्पेन्स झाला.
काय असं
जा, जाऊन तिकडे गाडीवरती ती पिवळी पट्टी आहे ना, ती उचलून बघ. जा, उठ आणि जाऊन बघ.
मित्रांनो, अनएक्सपेक्टेड थिंग, खूप म्हणतात ना की खूप खूप खुश आहे आज. नाव बघितलं ना तिथं असा बेकार खुश झालं आता. बाईनी खोटा बोललाय आणि इथं आणलाय. मला बोलतोय पुण्याला घेऊन जायचं पुण्याला, मला माहित नाही.
या या अजून टाइम लागली आहे, लवकर.
आणि भाईनी इथं येऊन डायरेक्ट सरप्राईज दिलाय की गाडी घेते, मला कायच नाही माहिती. पुण्याचा बहाणा घेऊन मला इथं बोलवलाय, जेवायला पण त्यांनी दिलाय. पण भाईसाठी लय खुश आहे आज, कारण की ड्रीम बाईक होती ती आज येते. लय टाइमपासून ड्रीम होत्या, माझा पण तसंच एक स्वप्न आहे. बट
एवढा सस्पेन्स ठेवला होता, एवढा सस्पेन्स ठेवला होता ना मी.
मी आतून लय खुश आहे, लय म्हणजे लय खुश आहे आतून. आणि हार्टबीट लय फास्ट झालं, मला माहिती पण नव्हतं हा घेते म्हणून. मी तर जस्ट असंच फक्त बसलेलो, बघता बघता असंच बोललो की आपल्या भावाची पण गाडी आहे, स्वप्न आहे त्याचा पण घ्यायचा. आणि आजचा दिवस म्हणजे काय, म्हणून मला वाटतं गेल्या हप्त्यात मला गेल्या महिन्यात बोलला की दहा तारखेला भाई जायचं आहे पुण्याला. हा पुन्हा पुन्हा करतोय,
ज्या ज्या दिवशी गाडी बुक केली त्या दिवशी मी पहिले ह्याला सांगितलं की भाई गाडी डिलिव्हरी, गाडीची डिलिव्हरी आहे दहा तारखेला. त्याला सांगितलं डिलिव्हरी आहे, त्याला बाहेर जायचं आहे, पुण्याला जायचं आहे.
पुण्याला जायचं बोलला मला, पण मला माहित होतं का पुन्हा आता हा इथं असेल. मी घातले बघा का दलिंदरवानी कपड्याने आलोय, फक्त खाली शूज घातले बस, बाकी काय नाही. वरती शर्ट भेटला तो घातला गायगामध्ये. मला आणि माझं काम पण करून दिलं नाही, जो माझ्या जॉबचा काम आहे. घरी जाऊन नंतर करीन. आणि आता इकडचे शॉर्ट्स एन्जॉय करा. आज लय हॅप्पी आहे भाई मी, याच्यापेक्षा जास्त मला वाटतं मी हॅप्पी असेन आज लिटरली.
लिटरली चार दिवस झाले झोपलोय नाही.
तो झोपलाय, माझी झोप आता उडाली बघून. तो नाव बघितलं ना तेव्हा भाई तर लय खुश झालो मी. शॉर्ट्स एन्जॉय करा तुम्ही, <laughs> कायच बोलत नाही आता. भाईने बोलवलंय कोणला कोणला.
नाही नाही, फक्त दाताड्याला ह्याला संकेतलाच माहिती होता की गाडी माझी येणार आहे.
भाई लोक भी आहे, भाई लोक भी आहे भाई.
आणि भाव आणि ह्या भावसाचा बड्डे आहे.
अरे च्या गावात भाई, वाट रात्रीच्या वाट संध्याकाळी सर्व शुभेच्छा तुला भाऊसाला, खूप साऱ्या शुभेच्छा भाई.
भाई thank you भाई, thank you.
कडक आहे कडक, काय बोलतो भाई?
काय बोलतो?
कडक बनी आहे काय? स्ट्रॉंग आहे स्टड थंडर भारी आहे रे, तुमचं घ्यायला लागले.
गाडी थंडर आहे पण हेल्मेट थंडर आहे, पण गाडी वेगळी आहे.
हेल्मेट थंडर आहे गाडी. हा गाडीचं थंडर पण आहे.
तसे तर आहेत अजून गाड्या खूप.
गाड्याला आहे ते बघा, गाड्यांची कमी नाही भाऊकडं. एक दोन तीन चार, चार चावी आहेत. भाई तुम्हाला माहिती आहे गाडी येते
फक्त संकेतला माहिती होता, कारण की मी त्या शोरूमला पाठवलेला गाडी बघायला.
भाई? हा काय बोललात नाही, इथून मला बोलते भाई गाडी घेते सपरा इथे येऊन दिली आहे भाईनी.
म्हणजे कोणाला यालाच माहित आहे, याला माहित आहे.
फक्त त्यालाच माहिती आहे भाईला.
इथे मोठी मीटिंग चालू.
मोठी मीटिंग झाली थांबा.
सिरियस आहे, सिरियस.
सिरियस मीटिंग आहे, सिरियस मीटिंग.
नंतर नंतर दोन मिनिटं, दोन मिनिटं.
नंतर दोन मिनिटांनी भेटू.
खूप टाइमापासून माझा ड्रीम होता, आज आलाय ड्रीम. छोटा ड्रीम पूर्ण झाला.
अँड फायनली पेपर वर्क झालेलं आणि गाडी बाहेर आलंय. पण भाई हे पाय पोचते ना? हो हो हो, आरामात <laughs> जा जा, राऊंड मारून ये.
सँड बघ, सँड बघ,
बघितला फक्त बघ.
आमची गाडी कुठे? हत्तीवर उंदीर वाटतं तो बघवतो.
<laughs> आत्ताच भगवान लागलाय तर रिएक्शन बघा. अई, मित्र असलं असे पाहिजे मित्र. चालते गेले तरी चालेल, पण बाहेर रपटवणार. किती नवीन गाडी असू दे, जुनी असली तरी पण रपटवणार, नवीन असली तरी रपटवणार. हार्टबीट भाईची बात झाली, डायरेक्ट नेलाय त्यांनी हव्यात. मित्र असा पाहिजे भाई, डायरेक्ट हार्टबीट देणारा.
एक नंबर गाडी आहे मित्रांनो, हीच घ्या.
हीच घ्या सर्वांनी.
चला आम्ही चाललो आमच्या गरिबांच्या गाडीवर.
मला पण भाई आपली आपली गाडी इथं आहे, आपली जान इकडं आहे. या गाडीवरती निघायचं आता. आतून सर्व घेऊ. काय बोल, चावी आहे भाई. हा, ही आपली चावी आणि ही गाडी. मित्रांनो फायनली संध्याकाळ झालेली आहे आणि मीटरचा काहीतरी प्रॉब्लेम, वायर लावायची होती ती जस्ट आता लावून घेतलंय आणि आता इथून निघूया. पहिला जाऊया घरी, पूजा करायची आहे. मम्मी पप्पा घरी आहेत तर ते बांधावरती येतील, पहिला पूजा करू. दोघींना विचारा कसा वाटतंय आता आपल्या भावाने गाडी घेतली तर. दिशा सांग पहिला. अजून बस एवढंच.
बस, सध्या ती खुशी जास्त आहे, बोलता येत नाही, पण छान वाटत.
<laughs> तुला कसं वाटतं स्नेहा?
खूप मस्त.
बस एवढंच. <laughs> दोघेही खूप खुश आहेत आणि त्यांच्याबरोबर मीही खूप खुश आहे. तर आता इथून निघूया पहिला. आणि आता घरचे खूप खुश होतील कारण की घरच्यांना पण माहिती आहे गाडी घेतलेली आहे. तर चला इथून निघूया पहिला आणि आता गाडीची पूजा करूया.